हॅलो एव्हरीवन, आज आपण इथे बनवणार आहोत लिंबाचं लोणचं. त्यासाठी मी घेतलेलं सहा लिंब छान पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले आणि सुती कापडाने छान असे स्वच्छ पुसून घेतले. त्याने काय होईल, लिंबाचं लोणचं जास्त वेळ टिकून राहील आणि लवकर खराब होणार नाही. आता तुम्ही बघू शकाल, छान लिंब धुवून आणि पुसून झाले. त्यानंतर प्रत्येक लिंबाच्या मी इथे आठ फोडी कापून घेते. लिंबाचं लोणचं करण्यासाठी बारीक सालीचे, पातळ सालीचेच लिंब वापरा, त्याने मसाला छान मुरला जातो. आता लिंबा मी असे सगळे लिंबू कापून घेतले, त्यातल्या बिया पण मी काढून टाकल्या, जेणेकरून खाताना बी तोंडात येत नाही किंवा कडवटपणा लागत नाही. आता हे बघा, छान असे लिंब धुवून घेतले. आता एका कुकरमध्ये बेसला थोडंसं पाणी टाकून वाटीमध्ये चिरलेले लिंब घेऊन त्यावर झाकण ठेवले आणि दोन शिट्ट्या काढून घेतल्या. आता पाच ते सात मिनिटानंतर दोन शिट्ट्या माझ्या इथे झाल्या आहेत आणि लिंब छान असे शिजले आहेत. त्याच्या साली पण अशा बऱ्यापैकी नरम झाल्या आणि ते शिजले होते. आता इथे मी कढई ठेवली तापायला आणि त्यात शिजलेले लिंबाचे काप संपूर्ण टाकले. सहा लिंबांसाठी मला इथे दोन वाटी गूळ लागला. दोन वाटी गूळ छान असा विरघळल्यानंतर यात मी घेते शोपची पावडर. शोप अशी छान भाजून घेतली आणि त्याची पावडर बनवून तयार केली. धनेपूड इथे मी एक चमचा घेतलं, लाल मिरचीचं पूड मी इथे दोन चमचे घेतलं आणि सोबतच चवीपुरतं मीठ. लिंबाचं लोणचं अगदी सोपं आहे बनवणं. इथे दहा ते पंधरा मिनटात तुमचं लिंबाचं लोणचं बनवून तयार होते. तुम्ही बघू शकाल, दहा ते पंधरा मिनटं छान हे मंद आचेवर शिजवून घ्या आणि थंड झाल्यावर हे लिंबाचं लोणचं असं छान दाटसर होत चालते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.